बाळ आहे म्हणून मला हा रोल मिळाला. हा, माझ्या जाडेपणामुळे झालंय खूप, की खूप छान छान रोल जाडेपणामुळे <laughs> मिळत नाहीत. पण बाकी म्हणजे बाळ आहे, लग्न झालंय म्हणून मला काम सोडावं लागलं, असं तर माझ्या आयुष्यात नाही झालं कधी.
पण ताई, तू आता बोललीस की जाड आहेस आणि त्याच्यामुळे तुला रोल, याची एक कलाकार म्हणून खंत वाटते किंवा तुला जी भूमिका येणार होती ती एखादी दुसरीला मिळाली आणि ती आपण तिच्यापेक्षा उत्तम साकारू शकलो असतो रुपेरी पडद्यावर, तर मग ह्याची एक कलाकार म्हणून किंवा कलाकाराची एक भूक जी आयुष्यभर कधीच मिटत नाही, तर याची खंत तुला वाटते का?
वाटते ना गं, खूपदा वाटते. म्हणजे खूप चांगले चांगले रोल्स आहेत की अरे हा आपल्याला करता आला असता, पण आपण त्या फिगरचे नाही आहोत, त्यामुळे गप्प बसा, असं खूपदा होतंच की. तर ट्राय पण करायला पाहिजे खरं तर. ॲज अ कलाकार जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट आपल्याला हवी असते तर आपण you टेंड. त्यामुळे ह्या सगळ्या मुलींचं मला कौतुक वाटतं, सईपासून अमृता ते सगळ्या ह्या नट्यांचं, की त्या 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 पद्धतीने त्यांना ठेवतात आणि तशा पद्धतीने बारीक होतात, कधी वजन वाढवतात, प्रिया फॉर that matter. तर ह्या फार कमेंडेबल पोरी आहेत की स्वतःच्या शरीरावर सतत सातत्याने काम करत राहणं, it is not a joke. तर ते काही मला जमत नाही. So for me it is failure. खंत वाटते नक्कीच, पण असं वाटतं की हां, माझ्या पद्धतीचे रोल त्या पण नाही करू शकत, त्यामुळे त्यांच्या पद्धतीचे रोल मी नाही करू शकत, that is okay. असं मला एक आपली ती काय म्हणूया नाही का, आपण आपलं एक दुधावरची साय आपण आपली चढवून ठेवतो, तशी एक साय मी माझी मी चढवून ठेवले की माझ्या प्रकारचे रोल मीच करू शकते. असं पिकलं पान गळून पडायचं, एक नवा अंकुर येतो, तो झाडाला शोभा देतोच की. मग त्याच्याप्रमाणे ईशा डे तिच्या तिच्या पद्धतीने हास्यजत्रा करते, तिचे तिचे कॅरेक्टर छान करते. माझं पिकलं पान नसलं तरी माझं त्या शोसाठी काम झालं होतं, तिथून मी बाहेर पडले. आता somebody is taking that place, she is doing her job very nicely. त्याबद्दल मला वाईट काय वाटायला पाहिजे? मला नाही वाईट वाटत. मी ना तेव्हाही हास्यजत्रा, आता मी खूप मोठं वक्तव्य करीन कदाचित ना, मी तेव्हाही हास्यजत्रेचे स्किट्स बघत होते माझे माझे ना, मी आत्ताही इतरांचे बघते. मी मध्ये मध्ये जे यूट्यूबवर आपल्याला मध्ये 4-4 मिनिटाचे येतात ना, त्याच्यातून बघते, अच्छा हे कॅरेक्टर केलं का, वा छान आहे, एवढंच बघते. बाकी मी काहीच फॉलो नाही करत जत्रा. असं नाही की मी सोडले म्हणून, पण मी जेव्हा काम करत होते तेव्हाही भयंकर मी एपिसोड बघत बसायचे आणि कसं स्किट केलंय बघूया आपण. मला कधीच माझं काम बघायला आवडत नाही असं म्हणते मी बऱ्याचदा, की मी स्वतःला फार बघू शकत नाही. हां हां हां, ओके ओके, ठीक आहे, हां, एवढंच करू शकते मी, फार त्याची मजा घेऊ शकत नाही. पण लता मंगेशकरांचा जेव्हा फोन आला त्या उर्दूवाल्या कॅरेक्टरसाठी, मग त्याच्यानंतर मी ते कॅरेक्टर पुन्हा एकदा बघितलं की बाई, ह्या बाईंना एवढं ह्याच्यात नजाकत काय वाटली, एवढं शब्दांचं लालित्य काय वाटलं की त्यांनी मला फोन करून सांगावं, म्हणून मी बघितलं की परत एकदा, म्हणजे आधी पण एकदा बघितलंच होतं कारण त्याची वाहवा खूप झाली होती, म्हणून मी परत एकदा बघितलं. तर आपलं आपलं काम खूप वर्षांनी बघू शकते मी.
ताजं ताजं नाही बघू शकत मी. मला मला हे एक असतं, पण जेव्हा मी परफॉर्म करते ना तेव्हा मला माहिती असतं की मी कुठे चुकली आहे, मी कुठं माती खाल्ली आहे. तर जे चुकलं आहे ना ते हमखास बघते मी. पण मला माहिती आहे की हे माझं छान झालंय, मस्त केलंय मी, तर मी ते बघत नाही. जे चुकलंय ते मी हमखास बघते की मला माहिती आहे इथे मी माती खाल्ली आहे, तर काय चुकले हे मी नक्की बघते.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.